श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना, ताईंना खूप खूप शुभेच्छा. महिला दिनानिमित्त मी एक कविता तुम्हाला छानशी ऐकवणार आहे. आशा करते की कविता तुम्हाला आवडेल. मैत्रिणींनो, कवितेचं नाव आहे स्त्री. आईबाबांना सतवणारी पण तेवढाच जीव लावणारी, त्यांच्या मनाला समजणारी असते अशी एक मुलगी. भावंडांवर प्रेम करणारी, त्यांचे दुःख आपले समजणारी, स्वतः आधी त्यांचा विचार करणारी असते एक बहीण अशी. नवा संसार, नवे कुटुंब, एका आयुष्यातील दुसरा जन्म, नवऱ्याचे आयुष्य आपले समजणारी, नवख्या घरात माणसात रमून जाणारी असते अशी ही सौभाग्यवती. कसे वर्णन करू मी तुझे, कोण आहेस ग तू? देवाची करणी अन नारळात पाणी, प्रत्येकाला मिळत नाही एक जीवनदायी आई. स्त्री ही अशीच असते, माया आणि प्रेमाची भंडार असते. पुरुषप्रधान या समाजात तिचं स्त्रीत्व जपण्यासाठी तिची धडपड असते. कष्ट करून, कधी तडजोड करून स्त्रीची भूमिका ती सहजपणे निभावत असते. एका आयुष्यात इतकी रूपे, शब्दच नाही ग वर्णन करायला तुझे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपला ठसा उमटवणारी असते अशी ही स्त्री. अद्भुत अद्भुत स्त्री, अतुल्य स्त्री, रहस्यमय स्त्री. धन्यवाद मैत्रिणींनो. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.